नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 29 एप्रिल 2025 रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. <clears throat> मित्रांनो, बाजार हा दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला गावरानी शेळ्या जास्त बघायला भेटतील. खास करून बच्चांसाठी पण खूप चांगला बाजार आहे. जर कोणाला बोकड वगैरे घ्यायचं असेल त्यासाठी खूप बेस्ट असा बाजार आहे हा. मोठ्या शेळींपेक्षा बच्चांसाठी चांगला बाजार आहे. तर चला, आजच्या बाजारात बच्चांच्या काय किमती वगैरे असणार आहे किंवा शेळींच्या काय किमती असणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मित्रांनो, ही पट्टी बांधलेली, याच्यात काही 4.5, 5, 5.5, 6 हजारपर्यंतचे बोकड तुम्हाला बघायला भेटत आहे. जे बारीक आहेत हे इकडे आहेत. सरसकट जर पट्टी घेतली तर मला तर वाटते 5.5 किंवा 5, 5.5 प्रमाणे भेटून जाईल, असा माझा एक अंदाज आहे सौदा केल्यावर. तर तो भाऊचं काय खरेदी, त्याचा काय विक्री आहे त्याला माहिती. त्याचा फोन चालू आहे. इथं बऱ्यापैकी लोक किंमत वगैरे सांगत नाही, तरी पण आपण विचारायचा प्रयत्न करत असतो. बच्चांची क्वालिटी वगैरे बघा, बच्चांची क्वालिटी चांगली आहे. भाऊ, काय काम प्रमाणे?
7,000 रुपये.
7,000 प्रमाणे. मित्रांनो, 7,000 प्रमाणे सांगायचं आहे. समोर आल्यावर सौद्यावर पूर्ण पट्टी घेतल्यास कमी होऊन जाईल. कुठले दादा तुम्ही?
बोरकोण नंतर.
बोरकुंड नंदाळाचे का? बरं. जर कोणाला असे बोकड वगैरे लागले तर कोणी कोणी गोट फार्म करत असतात, तर तुम्ही करून देशाल का?
देणार ना, देणार.
देणार का? आता इथे सरसकट पूर्ण पट्टी घ्यायची म्हटले तर काय ना काय देशाल?
तरी 6.5, 7च्या आसपास.
6.5, 7च्या आसपास. ठीक आहे मित्रांनो, 6.5 ते 7च्या आसपास पट्टी भेटेल. बच्चे क्वालिटीचे आहेत, डबल हड्डी बच्चे आहे. हे बघा, बच्चे डबल हड्डी, काय टेन्शन नाही. असे बच्चे घ्यायचे पालतूसाठी, जास्त बारीक बच्चे नाही घ्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
75079 46 46 480.
7508946480. तुमचं नाव?
दानिश पाटील.
दानेश खाटीक, बोरकुंड नंदाळा. मित्रांनो, बोरकुंड नंदाळाचे दादा, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जर घ्यायचं असेल फक्त तरच कॉन्टॅक्ट करा, विनाकारण कोणी कॉन्टॅक्ट करू नका. ज्याला गावरानी बच्चे घ्यायचे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. हे बघा, असं घेतल्यानंतर असं खोसा मारणं चालू असतं. हे बघा, इकडे सगळा व्यापारी वर्ग आहे. आता बाजार भरतोय. बाजार 11, 11:30पर्यंत फुल तेजीमध्ये असतो. ते तर बच्चांसाठी बेस्ट आहे. बाकी कटिंगचा माल खूप चालतो. हे बघा, असे बच्चे पण चांगले क्वालिटीचे बच्चे पण चांगले घेताना असे पण बच्चे घ्यायचे. पाटी दिसत आहे सगळ्या पाटी, सब पाटी आहे क्या? तीन पाटी, दो बकरे. काय नग परमाने दादा? काय नग आहे? 6,200. मित्रांनो, 6,200 प्रमाण सांगताय. हे बघा, पाठी त्याच्यामध्ये तीन पाठी, दोन बोकडे आहेत. बच्चे चांगले आहेत. मेंढे वगैरे बी आलेले आहेत बघा. काठेवाडी बकरी आहे. भाऊ, काय किंमत आहे ज्वाली? याची किंमत काय? 5,500. मित्रांनो, 5,500 किंमत आहे ज्वाली. नर आहे का? 5,500 आहे.
चला इकडे जाऊ. आता काठेवाडीमध्ये व्हाईट थोडा भारी दिसतोय. हे बघा, काठेवाडीमध्ये व्हाईट आहे. इकडे गावरानीमध्ये येतो तो पण थोडा काठेवाडीमध्ये क्रॉस येतो तसं. हा ओरिजिनल आहे. काय किंमत दादा याचीवाली? 11,000. आणि याची? दोघींची 11-11 हजार. मित्रांनो, 11-11 हजार रुपये किंमत आहे. बच्चे बघा, एकदम क्वालिटीचे बच्चे आहे. बरे बघा, बच्चे भरपूर आलेले मित्रांनो. बच्चांचं मार्केट आहे, खास करून पालतूसाठी कमी आहे, बच्च्यासाठी जास्त मार्केट आहे. मित्रांनो, जसं की बोललो की पालतू साडीचा बाजार खूप कमी आहे, म्हणजे पालतूच्या शेळ्यांसाठी. हे सब या पण सगळ्या भराच्या शेळ्या आहेत, म्हणजे कटिंगच्या शेळ्या, खाट्या शेळ्या या. जर कोणाला घ्यायचं असेल तुम्ही या पण घेऊ शकता खाट्या शेळ्या. ही पण खाटी आहे, दुधावर आहे फक्त खाटी आहे ती पण. पण बच्चांचा चांगला बाजार आहे. बघा, बच्चे क्वालिटीचे बच्चे आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, हे बच्चे जवळपास 7 आणि 8 हजारच्या किमतीचे बच्चे आहे. 8,000, कमीत कमी 8,000 किमतीचे बच्चे. तो भाऊ सांगताना 10 सांगेल. भैया, काय किंमत आहे? हाँ,
भाऊ, ये दो बकरा, तीन बकरा और तीन पाट, दो पाटा मांग रहे हो.
कैसे?
9,000.
9,000 से मांग रे. मित्रांनो बघा, 9,000 प्रमाणे मागताय म्हणे. बघा, बोकड भारी आहेत. बघा बच्चे. मित्रांनो, आता ज्या पण तुम्हाला मी किमती सांगतो ना, या किमतींवरती जायचं नाही बऱ्याचदा, याच्याने दुसऱ्या बोलत असते की आता कसं व्यापारी त्याला कुठे तर असं असते की आपला माल जास्त जावा म्हणून 9,000 सांगतोय. पण जसं की तुम्हाला बोललो 8,000 प्रमाणे काहीच हरकत नाही बच्चे घ्यायला. चांगले बच्चे आहेत, मस्त आहेत असे बच्चे. असे बच्चे घ्यायला मित्रांनो, पालतूसाठी घ्यायला पाहिजे. हे असे बच्चे थोडं अवॉइड करा घेणं, कारण की हे बच्चे कसे खूप बारीक बच्चे आहेत, वाढणं अवघड आहे. बऱ्याचदा लूज मोशनमध्ये पडले तर दगावतात बच्चे. बच्चे घेताना चांगले चारा खाणारे, तंदुरुस्त बच्चे घ्या, सदृढ एकदम. हे बघा, आता इकडे पण बघता तुम्ही, ह्या पण पाटी चांगली आहे, पाटी बोकड आहे तिथं. हे बघा बोकड, इकडे पाटी आहे. हे अशा क्वालिटीचे बच्चे घ्या, चांगले झपाट्याने वाढ करतात. हे बघा असे बच्चे. चला अजून पुढे जाऊ. बाजार बघा तिथपर्यंत संपूर्ण भरलेला आहे. हे बघा, इकडे पण या बकऱ्या दिसत आहे. पण ह्या पण मित्रांनो म्हणजे गाबणी वगैरे नाही, खाट्या बकऱ्या त्या. तर खाट्या म्हणून तुम्ही घेऊ शकता किंवा मग त्या भराच्या कामाच्या आहेत, कटिंगच्या कामाच्या. हे बघा, इकडे पण त्याच तोच माल आहे संपूर्ण. हा माल खरेदी करून या ज्या पिकअप तुम्हाला दिसत आहे, या संपूर्ण पिकअप भरून हा माल मोठ्या मंडीत जात असतो कटिंगसाठी. नमस्कार. हो नमस्कार, दादा चालू आहे. हे बघा, असे बच्चे खरेदी करा, हे क्वालिटीचे बच्चे आहेत.
मित्रांनो, 7.5ला सांगितलंय, 6ला मागताय दादा. 6,000ला मागले. बघा, गावरानी बोकड या 6,000ला मागितला गेलेला आहे बोकड. हे बघा, 7.5 सांगितलेले म्हणजे. हे बघा, हे पण बच्चे बघा, हे पण 5.5-6च्या रेंजचे. हे बघा, क्वालिटीचे बच्चे मुंडामध्ये एक नंबर. पाटा आहे का दोघी? दोघी पाटा आहे का? एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एकदम शायनिंगचे बच्चे बघा, चमक.
हम बोले क्या वैसे?
काय किंमत जोड्याची?
14,000.
14,000. मित्रांनो, जोड्याची 14,000 आहे.
कम ज्यादा हो जाएगा.
हो जाएंगे कम. हे बघा, तर बघा, हे क्वालिटीचे बच्चे 14,000 रुपयाचा भाऊ जोडीचे सांगतोय, तरी तुम्हाला 12-13 हजारपर्यंत येऊन जाईल, काही टेन्शन नाही. भारी क्वालिटीचे पाटा, या पाटा चांगल्या बनतील पुढे चालून. काय आहे भैया?
धुळे.
धुल्याचे व्यापारी.
व्यापारी.
मोबाईल नंबर बोल दे.
9022 04 29 03.
9022 04 29 03 ना? हो. क्या नाम?
अमन.
अमन. इकडे जरा निकल गया ना. हे बघा, हे बिटलमध्ये आलेली मित्रांनो शेळी. हे बघा, कलरमध्ये बिटलमध्ये. कुठले?
अंचाळ्याला राहतो, गरीब आहे आपलं शेड आहे बिटलचं.
किती?
बिटल माझ्याकडे 28 बिटल, तोतापुरी, सोजत.
28. बरं, काही विक्री आहे का?
हा, आहेत ना, बोकड आहे, बकरी आणले आता.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या, कोणाला लागला तर सांगू.
का पण बकऱ्या आहेत घरी. 9834293784. 293784.
9834293784. तुमचं नाव?
मुक्काम अंचाडे, पोस्ट चिंचखेडा, तालुका जिल्हा धुळे, 424301 पिनकोड नंबर.
तुमचं नाव?
दिनेश सोनवणे.
दिनेश सोनवणे.
हां, अंचाडे.
बरोबर. तर मित्रांनो, आता बघा, दादा आपल्याला इथं भेटलेले आहेत. आपण यांची इथं थोडक्यात आपण ॲड केलेली आहे.
5 वर्षापासून बिटल करतोय.
या अंचाड म्हणून यांचं गाव आहे, तालुका धुळे आहे तुमचा, जिल्हा पण धुळे यांचावाला. आपण अशी ॲड बघा, आता यांच्याकडे तुम्हाला भेटायला लागत असेल ना, तुम्ही यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, ही ॲड आपण फ्रीमध्ये करतो, काय टेन्शन नाही इथं.
लागलेली बकरी 1-1.5 महिन्याची लागलेली बकरी.
1-1.5 महिने लागलेली. बरं, किती जाव पैसा आला?
ही तिसरं जाप आहे.
तिसरं जाप आहे.
चौथ्याला 1-1.5 महिने जाणार.
हो, जर तुम्हाला यांच्याकडनं बिटेलचा माल घ्यायचा असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
गाभण पाडा, बकऱ्या, सोजत, तोतापुरी, बोकड, क्रॉससाठी सर्व.
हो, गाभण पाटा सगळं आहे का? सगळं आहे.
क्रॉस बच्चे बी.
बरं, ठीक आहे. तर बघा, आता आपण जर यांच्या फार्मवरती जर गेलो असतो तर आपण त्याचे चार्जेस वेगळे घेतले असते, पण बाजारामध्ये आपण ॲड बिलकुल फ्री करत असतो. तिथं काही विषय नाही, कारण घरी जायला जायला कसा खर्च लागतो आपल्याला, सगळ्या गोष्टी लागतात, बाजार ऑफ करून जावं लागतं. जर कोणाचे फार्म वगैरे असेल किंवा काही शूट करत असेल, तुम्ही तसं देखील कॉन्टॅक्ट माझ्याशी करू शकतात. त्याच्याने तुमचाही फायदा होतो, तुम्हाला लांब लांबचे कस्टमर म्हणजे चांगले दाम लावणारे कस्टमर भेटतात आणि माझाही फायदा, तुमचाही फायदा, घेणाऱ्याचाही फायदा, सगळ्यांचा फायदा फायदा असतो. इथं आपण फ्रीमध्ये ॲड करतो बाजारात, इथून कुठलेही काही चार्जेस वगैरे नसतात आपल्याला.
घरी आल्याचे चार्जेस असतात. या बघा, इथं तुम्हाला पाठी बघायला भेटतील. हे दादा पारोळ्याचे आहेत, चौधरी. दादा, काय किमती हो?
ये सांगा मग 7-7 हजार.
7-7 हजार का? लागलाय का खाड्यात?
काम नाही.
गाबणार का? मित्रांनो, 7-7 सांगायचे, 14,000 कमी होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
फोन नंबर हा, फोन नंबर आहे ना.
पवनकडे का? चालेल, ठीक आहे. हे बघा बच्चे बघा, किती मोठे प्रमाणात बच्चे आहेत बघा मित्रांनो. फक्त बच्चे घेताना, बच्चे भरपूर होतात, पण बच्चे घेताना क्वालिटीचे बच्चे उचलायचे, जे वाढतील असे बच्चे उचलायचे क्वालिटीचे. हे बघा बच्चे, हे बघा, मोठा बाजार आहे मित्रांनो, चांगला बाजार आहे. मित्रांनो, मेंढे बघा, केवढे क्वालिटीचे मेंढे. भैया, कोणती जाती? गावरानी का? खाट कोणता काठवाडी? आहो आणि गावरानी. मित्रांनो, हे बघा, एक नंबर क्वालिटीचे आहेत एक बच्चे. हा नर इकडचा तिकडचा काय दिसत नाही. दोघी नर आहे का? बर, काय किमती? किंमत काय दोघांची?
25,000.
काय किमती सांगा. किती?
22.
22,000 दोघांची का?
हा.
मित्रांनो, दोघांची 22,000 किंमत आहे. हे बघा, दोघे किती किती महिन्याचे असतील बाबा हे?
हा, ये का?
किती महिन्याचे असतील? हा,
ये 6-6 महिने.
6-6 महिन्याचे का? मित्रांनो, 6-6 महिन्याचे बच्चे बघा, 22,000 रुपये किंमत सांगताय दादा. बच्चे चांगले आहेत. हे बघा, कुठले बाबा? बलाने दयानं बयानं तेच का? बरं, कोणी मागितले का? कसे मागताय?
20,000 मध्ये खड्डा पाडायचा आहे.
20 मध्ये खड्डा पाड. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, बच्चे लय भारी आहे एकदम. हा काठवाडी हा आणि हा गावरानी. काय फरक असतो दोघांमध्ये? दोघांमध्ये काय फरक असतो?
फरक असतो ना, हे मोठी जाताचा येतो
हा मोठी जात येतो आणि हा हा मध्यम राहतो.
आणि मध्यम राहतो.
बरं मित्रांनो, बघा काठवाडीमध्ये हा फरक बघायला भेटतो. याची शेप बघा तुम्ही आणि त्याची शेप लांबी आहे. आता त्याची शेप लांबी आहे.
लांबी.
हे बघा, त्याची शेप लांब आहे त्याच्यापेक्षा. त्याचे केस लय खूप भारी वाटतं एकदम. चालतं, ठीक आहे दादा. हे बघा, इकडे बघा, इकडे बोकड दिसत आहे. इथं मोठं बोकड आहे मित्रांनो. मोठ्या बोकडापेक्षा जे छोटे बोकड असतात त्यांना जास्त डिमांड असते, लगेच उचलले जातात. इकडे पण मेंढे बघायला भेटतात तुम्हाला. बघा बाजार कसा भरलेला आहे, बाजार चांगला आहे, तेजीचा बाजार भरलेला आहे. हे बघा बच्चे बच्चे दिसले तुम्हाला, भरपूर बच्चे दिसले तुम्हाला. काय काम प्रमाणे भाऊ? हां
सहा सांगायचे, 5,000 द्यायचे त्यांना.
हां, 6 सांगायचे, 5,000 द्यायचे. मित्रांनो भाऊ पारोड्याचा आहे. 6 सांगायचे, 5 द्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
49 54 56 08.
90 49 54 56 08. तुमचं नाव?
विशाल गडरे.
विशाल गडरे. हां, सगळे बोकड ना? हां मित्रांनो, सगळे बोकड आहे. 6 सांगायचे, 5 द्यायचे. हे बघा, असे बारीक बोकड पण असतात, पण यांची वाढ थोडी कमी असते, थोडी चांगले घेताना तंदुरुस्त बच्चे घ्यायचे आपण. तर यांच्या किमती 2.5 2.5 2.5 हजाराच्या किमती इथे. थोडे दुधाची बी असतात. यांची किंमत मित्रांनो याच्यापेक्षा महाग राहील, तुम्हाला सांगतो मी. का बरं माहिती का, लोकांच्याकडे बकरे जनले असतात, बच्चं जर मेलं तर त्यांना दूध पाण्यासाठी बच्चं लागतात, म्हणून याची किंमत महाग असते. हे बघा, कोटामध्ये बकरी आहे. मुकीम कुरेशी आणली मुकीम भाईने. हे बघा बकरी एकदम क्वालिटी में, कोटा में, व्हाइट कोटा. क्या कीमत बोल रहे सेठ?
18,000.
18,000 बोल रहे. लगी क्या? अच्छा मित्रांनो, 18,000 रुपये किंमत आहे. हे बघा क्वालिटीमध्ये एकदम. दात करले के किती दात हो गए?
दो दांत, दो दांत, दो दांत है, दो दांत, दो दांत है, खस्सी है, कुर्बानी के अस्सी, कुर्बानी के लिए।
दो दात है? क्या बात है मित्रांनो, दोन दात है. बकरा है?
बकरा है, बोकर.
अच्छा, मुझे बकरी लगी दूर से पहले.
नहीं नहीं, खस्सी है वैसे.
दो दात, दोन दात बोकड मित्रांनो, खस्सी आहे म्हणून तसं वाटलं तो. हाँ, ऐसी क्वालिटी लग रही हो तो कभी भी कांटेक्ट करो. Mobile number?
95 61 55 10 72 72.
95 61 55 10 72. मुकीम कुरेशी, कधीही कॉन्टॅक्ट करा. खस्सी बोकड दोन दात. तर मित्रांनो आपण तिकडच्या त्या टोकापासून आलोय, तसं फिरून फिरून असं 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 तिथून तर इथपर्यंत आपल्याला सगळे बच्चे बघायला भेटले. या बघा, असे बारीक बच्चे पण तुम्हाला बघायला भेटले. बच्चांचा खूप चांगला बाजार आहे. मोठे बोकड पण असतात असे. बकऱ्या पालतूच्या खूप कमी असतात, जास्त करून बच्चांसाठी चांगला बाजार आहे. हो, पालतूच्या बकऱ्या कमी असतात. जसे अशी इकडे बघा, तुम्हाला जनलेले बकरे बघायला भेटेल. शेतकऱ्यांना आणले तेवढी. काय किंमत आहे वाली? 14,000. काय आहे खाली पाठ बोकड आहे का? पाठ बोकड आहे मित्रांनो. जी 14,000 रुपये किंमत आहे, पाठ बोकड आहे.
आता बघा, असे बच्चे, भारी बच्चे पण असतात. <laughs> काय किंमत आहे बच्चांची? 4000 रुपये दोघांची का? मित्रांनो, दोघांची 4000 आहे. असे बच्चे पण येत असाल तर तुमच्याकडे बकरी जनली असेल, बच्चे वगैरे मिळेल असेल तर तुम्ही असे बच्चे घेऊन देखील दूध पाजू शकतात. 2 दिवस धरून पाजायचं फक्त. हे बघा, शेवटपर्यंत इकडे मावशी बसली आहे, त्याच्यानंतर इकडे आहेत. हे बघा, आवरला बाजार, इथपर्यंत बाजार आहे, मोठा बाजार आहे चांगला. आपण तरी तुम्हाला बऱ्यापैकी शॉर्टकटमध्ये आवरायचा प्रयत्न केलेला आहे. बाजार मोठा बाजार आहे. चला मग, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे दोघी वाईट बोकड गावरानीचे, तो बाबा कापाण्याचा आहे, व्यापारी आहे.